ओम शांती. सतरा डिसेंबर एकोणावीसशे एकोणनव्वद. या मुरलीचं नाव आहे नेहमी समर्थ कसे बनावे. आज समर्थ बाप आपल्या मास्टर समर्थ मुलांना पाहत आहेत. एक आहेत नेहमीसाठी समर्थ आणि दुसरे आहेत समर्थ. विकल्प तर बहुतेकांचे खूप वेळेसाठी संपले आहेत, पण कधीकधी व्यर्थ संकल्प येतात. व्यर्थ ऐकणे, व्यर्थ विचार करणे, व्यर्थ वेळ वाया घालवणे कधी कधी होते. कारण अमृतवेलेमध्ये आपली दिनचर्या सेट करीत नाहीत. बुद्धीला समर्थ स्थितीमध्ये सेट करीत नाहीत. जशी आपली दिनचर्या सेट करता तशी बुद्धीची करीत नाही. मनाला समर्थ संकल्पांमध्ये बिझी ठेवा. दुनियामधील व्ही आय पी लोक आपले कार्य आपल्या दिनचर्येप्रमाणे ठरवतात. तुम्ही कोण आहात? ईश्वरीय संतांच्या नाते, ब्राह्मणच्या नाते कितीही व्ही व्ही आय पीच्या समोर लावले तरी कमी होतील. कारण तुमच्या आधारावर विश्व परिवर्तन होते. तुम्ही विश्वाचे नवनिर्माणचे आधारमूर्त आहात. बेहदच्या ड्रामामध्ये हिरो भूमिकावाले आहात. हा शुद्ध नशा नशा समर्थ बनवतो. दुसरी गोष्ट, बापदादांनी अमृतवेलेपासून रात्रीपर्यंत मनसा वाचा कर्मणा आणि संबंध संपर्कात कसे चालायचे आहे, कसे राहायचे आहे, यासाठी श्रीमत म्हणजेच आज्ञा दिली आहे. दुसरे नाते आहे सजनीचे. साजनच्या पावलावर पाऊल ठेवून चालणे. थोडी थोडी अवज्ञा झाल्याने थोडे थोडे ओझे जमा होते. आज्ञाकारीला सर्व संबंधातून परमात्म दुवा मिळतात. परमात्म दुवामुळे आत्मा नेहमी डबल लाईट, उडती कलावाली असते. सोबतच आज्ञाकारी आत्म्याला बापदादाद्वारा will power, इच्छाशक्ती वर्सेच्या रूपात मिळते. कर्म आहे बीज. बीज शक्तिशाली असेल तर फळही शक्तिशाली मिळेल. छोटी छोटी आज्ञा, जसे पहिली आज्ञा आहे पवित्र बनो, मायाजीत बनो. यामध्ये सगळेच पास होऊन जातात. पण ज्याचा दुसरा भाऊ राग, क्रोध यात कधी कधी नापास होतात. आणखी छोटी अवज्ञा, अमृतवेले उठतात पण शक्तिशाली स्थिती नसते. कधी कधी झोपेतही अमृतवेला निघून जातो. आज्ञा आहे न दुःख दो न दुःख लो. यातही दुःख देत नाहीत पण दुःख घेऊन घेतात. व्यर्थ ऐकण्याची पाहण्याची सवय त्रेसष्ट जन्मापासून आहे, म्हणून इकडे आकर्षित होतात. लहान लहान अवज्ञांमुळे मन भारी होते, मग उडू शकत नाही. मोठे चित्रकार तेच असतात जे प्रत्येक पावलात आपल्या चरित्राचे चित्र बनवतात.
दुसऱ्यांचेही चित्र बनवण्याच्या निमित्त टीचर्स आहेत. बेहदचे राज्यभाग्य प्राप्त करणाऱ्यांना यावेळेस आपल्या देहच्या हदच्या परे जावे लागेल. देहभानच्या हदमधून बाहेर निघाले तर सगळ्या हद समाप्त होतील. म्हणून बापदादा म्हणतात, पहिले देहसहित देहाच्या सर्व संबंधांपासून न्यारे बना. नेहमी नशा असू द्या, बेहद बाप आणि बेहद वर्सेचा बालक सो मालिक आहे. खुश करायचे आहे आणि खुश राहायचे आहे. पण आहे तेव्हा राजा बनाल. बापदादा सगळ्या मुलांना त्रिकालदर्शी श्रेष्ठ आत्मा बनवतात. स्वस्थितीच्या शक्तीने कोणत्याही परिस्थितीचा सामना करू शकता. ओम शांती.